नमस्कार मित्रो हो, महाराष्ट्र राज्य कृषी उत्पादन मंडळाची 152वी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून सुविधा निर्माण कराव्यात अशा प्रकारच्या सूचना पणन मंत्री श्री अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र, पाहूयात महाराष्ट्र राज्य कृषी उत्पादन मंडळाच्या बैठकीमध्ये पणन मंत्री श्री अब्दुल सत्तार यांनी शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून सुविधा निर्माण कराव्यात अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. तर शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांसाठी पणनविषयक सुविधा निर्माण कराव्यात अशा सूचना पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिल्या. महाराष्ट्र राज्य कृषी उत्पादन मंडळाच्या 152व्या संचालक मंडळाची सभा पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडली. सदर बैठकीमध्ये पणन मंत्री श्री सत्तार यांनी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या कामकाजाचा आढावा घेतला. महाराष्ट्र राज्य पणन मंडळातर्फे बापगाव, काळडोंगरी, छत्रपती संभाजीनगर, तळेगाव दाभाडे तसेच सिल्लोड, श्रीरामपूर येथे उभारण्यात येणाऱ्या नियोजित प्रकल्पाचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. याशिवाय kaju bord, aamba bord, शासन अनुदानित नागपूर जिल्ह्यातील नागपूर, काटोल, कळमेश्वर, अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे उभारण्यात येणाऱ्या संत्रा प्रकल्पांचे कामकाज याचा आढावा घेण्यात आला. आंबा उत्पादकांसाठी रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी सिंधुरत्न योजनेतून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या colling van स्मार्ट प्रकल्पातून निर्माण करण्यात येणाऱ्या पणनविषयक सुविधा, ई नाम योजनेत नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या 15 बाजार समित्यांबाबत ई नाम योजनेनुसार पुढे कारवाईची कार्यवाहीबाबत सद्यस्थितीची माहिती श्री सत्तार यांनी यावेळी दिली. सिल्लोड तालुक्यातील उत्पादित होणाऱ्या मिरचीचे उत्पादन व गुणवत्ता विचारात घेऊन तिथे मिरचीसाठी सुविधा केंद्र निर्माण करावे. दोन जिल्हा मिळून पणन मंडळाचे एक उपविभागीय कार्यालय करावे. तळेगाव दाभाडे येथील प्रक्षेत्रावरील कलेक्शन सेंटरचे काम जलदगतीने पूर्ण करावे. तसेच तळेगाव येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे फूल लिलाव केंद्र निर्माण करावे अशा सूचना श्री सत्तार यांनी यावेळी दिलेल्या आहेत. सदर बैठकीस पणन मंडळाचे संचालक प्रवीण कुमार नाहाटा, चरणसिंग ठाकूर, केंद्र शासनाचे प्रतिनिधी भवेश कुमार जोशी,
कार्यकारी संचालक संजय कदम आदी उपस्थित होते.
तर मित्रो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सुविधा निर्माण कराव्यात अशा प्रकारच्या सूचना पणन मंत्री श्री अब्दुल सत्तार यांनी
महाराष्ट्र राज्य कृषी उत्पादन मंडळाच्या
152व्या बैठकीमध्ये सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची एक अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.